शहरातील विविध ठिकाणच्या नालेसफाईची कामे प्रगतीपथावर असून पालिका आयुक्तांनी या सर्व कामांचा आढावा घेत महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व कामं सुरू असून सोलापूर शहरातील क्षेत्र एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर किलोमीटर असून त्यामध्ये बेचाळीस किलोमीटरचे उघडे नाले आहेत. तसंच वेगवेगळ्या डायमीटरचे दोनशे सतरा किलोमीटरचे ड्रेनेज लाईन, याशिवाय पंचवीस हजार पाचशे इतके मॅनहॉल संपूर्ण शहरामध्ये आहेत. आतापर्यंत मान्सूनपूर्व नालेसफाई एक्क्याऐंशी टक्के कामं पूर्ण करण्यात आली आहेत. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी मान्सूनपूर्व आढावा बैठक घेतली. यामध्ये एक ते आठ विभागीय कार्यालय, मुख्य कार्यालय तसंच नगर अभियंता, पाणीपुरवठा विभाग, उद्यान विभाग, आरोग्य विभाग, अग्निशमन विभाग, आपत्कालीन विभाग आदी विभागाचा आढावा घेतला असून सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना एकतीस मे पर्यंत मान्सूनपूर्व कामं पूर्ण करण्याचे आदेश महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिले.
आमचा जो आपत्कालीन आराखडा असतो दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा, तोही अपडेटेड आराखडा आमचा तयार असून तो आमच्या वेबसाईटवरती, सोलापूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती नागरिकांच्या अवलोकनार्थ आणि माहितीसाठी तो सादर करण्यात आलेला आहे. एकूणच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळापूर्व जी काही कामं असतात आणि पावसाळ्यामध्ये जीवित आणि वित्तहानी होऊ नये म्हणून जी काही कारवाई करायची असते तर ती बहुतांशी पूर्ण झालेली आहे. उर्वरित कामं ही येत्या एखाद्या आठवड्यामध्ये संपतील.